रूपा भवानी जवळील ओढ्यात आढळले नवजात अर्भक, माणुसकीला काळीमा फासणारी घटना. सोलापुरातील रूपा भवानी मंदिर परिसरात असणाऱ्या ओढ्यात आज एक जन्मलेले नवजात अर्भक आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या अर्भकाचे दोन्ही पायाचे लचके कुत्र्याने तोडले असल्याचे दिसून येत आहे. पोलीस घटनास्थळी पोहोचले असून याबाबतचा पुढील तपास सुरू आहे. दरम्यान ओढ्यात नवजात अर्भक पडल्याची बातमी शहरभर वाऱ्यासारखी पसरली. त्यानंतर हे अर्भक पाहण्यासाठी बघ्याची मोठी गर्दी झाल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे सोलापुरात आज एक माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. याचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त होत आहे.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या 15 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान. नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.